गगनबावडा तालुक्यात हजारो बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालाय. अंगणवाड्यांचं कामकाज सांभाळून सेविकेबरोबर मदतनीसांनी गावागावात ऑनलाईन अर्ज भरण्याचं काम केलंय. या बदल्यात त्यांना प्रत्येक लाभार्थ्यामागे पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता दिला जाणार होता. मात्र तालुक्यातील सुमारे दीडशे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना अजूनही भत्ता मिळालेला नाही. नियमित कामाव्यतिरिक्त शासनाच्या उपक्रमांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या अंगणवाडी सेविकांच्या पदरी नेहमीच उपेक्षा पडते. लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरण्याचं काम अंगणवाडी सेविकांनी केलंय. योजना सुरू झाल्यानंतर महिलांना लाभ मिळवून देण्यासाठी अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन भत्ता म्हणून अर्जामागे पन्नास रुपये मिळतील असं सांगितलं होतं. पण योजना सुरू होऊन पाच महिन्यांचा कालावधी लोटला तरी गगनबावडा तालुक्यातील पंच्याऐंशी अंगणवाडी सेविका आणि पासष्ट मदतनीसांना अद्यापही त्या कामाचा मोबदला मिळालेला नाही. या कर्मचाऱ्यांना कामाचा प्रोत्साहन भत्ता तातडीनं मिळावा अशी मागणी होतीये.